नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला असं वाटेल की आज काय आहे आणि असा का ब्लॉग आलेला आहे, तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला मी सगळं सांगते. पहिलं तर तुम्ही आमच्या <laughs> लोकेशन बघा आणि व्ह्यू बघा, खूप छान आहे. तर आमच्या आका भेटल्या आम्हाला. मला आमचं गाव दाखवते, थोडंसं दाखवते. जे जे मंगळवेढा किंवा लोणार होनूरमधून ब्लॉग बघत असतील ना त्यांना माहिती असेल. थोडंसं तुम्हाला दाखवते. एक असं छोटंसं हॉटेल आहे बघा. गाव छोटंसं आहे पण छान आहे. तर आज आमच्या घरी आहे ॲनिव्हर्सरी. कुणाची आहे, कधी आहे ते तुम्हाला मी फोटो वगैरे टाकते, मग तुम्हाला समजेल. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही थोडीशी शॉपिंग करायला चाललो आहे. थोडीशी शॉपिंग करायला चाललो आहे. शॉपिंगसुद्धा तुम्हाला मी घरी आल्यावर दाखवते. तिकडं खूप माणसं वगैरे असतात, त्याच्यामुळे काही ब्लॉग घेता येणार नाही आहे. तर मी असंच तुम्हाला थोडंसं शूट करते. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा लास्टला सगळं खाऊन वगैरे झालं आणि आता मी आईस्क्रीम घेतलेले आहे. आणि अर्धे आईस्क्रीम खाल्ल्यानंतर लक्षात आलं की तुम्हाला आईस्क्रीम दाखवावं. बघा आता गाडीत बसलेलो आहे. काय काय शॉपिंग केले ते पण तुम्हाला मी नंतर दाखवते. शॉपिंग असं काहीच नाही आहे, पण थोडीशी केलेली आहे, दाखवते. महत्त्वाचं होतं. तर चला आम्ही आईस्क्रीम खातो, सॉरी कुल्फी खातो. तुम्ही पण खाऊन घ्या तुमच्या पैशाने. ए माझ्या मोबाईलमध्ये छान निघायला लागले ते.
बोललीस तर बघ मला आता फोटो काढून घेतले माझ्याकडे. तिकडे बघ आता. आता मी जाऊ का म्हातारी तुझा?
हम्म.
जाताना कुरकुरे कुठला हात शेप आहे? पलीकडचा ना.
बोला बोला. हॅपी ॲनिव्हर्सरी. टाळ्या वाजवा रे. हॅपी ॲनिव्हर्सरी मायाप्पा अँड सुप्रिया. चारा चारा आता नुसतं कट करू नका. टाळ्या वाजवायला आमच्या पोराने जेवण केलं ना अजून. मग ॲनिव्हर्सरी बोलते ते की.
दोघं सोबत इकडे इकडे चाला.
आईस केक गेला रे कामात ना.
आईस केक अजून एकदा असं करा.
ते चारा तुम्ही.
इकडे बघा जरा.
घ्या तोंडापाशी घ्या, तोंडापाशी घ्या.
हे
बस.
असं फ्लॅश पडते मोबाईल. खावा.
झालं आता. खावा आता खावा.
सावकाश चार ग बाया कोणाला.
काढलेत बस. घ्या तुम्हाला चारताना.
मध्ये उभा राहा.
खाता पण क्रीम. खाली बघा, खाली खाली बघा.
नाही बरोबर धरलाय फक्त.
हा.
आता कसं वाटलं बघ बघ.
एक इकडे समोर एक बघा, एक तिकडे एक बघा. एकामेका
तिकडे बघतो. हा.
अंधार पडा. हा.
आमचं डोळं चमका लागले.
हम्म.
आलं.